पुढची बातमी गणेश नाईक यांच्या संदर्भात. गणेश नाईक यांना मंत्रिमंडळात समावेश करून घेण्यात आलेला आहे, तर भाजपाचे शिंदे यांना आव्हान असणार.
रामचंद्र नाईक ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सग विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायद्यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे, निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन. मी गणेश रामचंद्र नाईक ईश्वर साक्ष शपथ घेतो.
या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे जोडले गेलेले आहेत. कुणाल, आता आपण पाहतोय दबावाचं राजकारण केलं जातंय अशी चर्चा सुरू आहे, काय इथे नेमकी शक्यता वर्तवली जाते?
एकंदरीत पाहायचं झालं तर 2.5 वर्षापूर्वी ज्यावेळेस महायुतीचं सरकार आलं त्या सरकारमध्ये कुठेतरी गणेश नाईक यांना डावललं गेलं होतं मंत्रिपदापासून, कारण त्यावेळेस मुख्यमंत्री Eknath Shinde होते. त्यामुळे नाईक समर्थकांमध्ये अशी चर्चा रंगली होती की एकनाथ शिंदेमुळे मंत्रिपद जे आहे ते हुलकावण्यात आलेलं आहे आणि आता पुन्हा एकदा गणेश नाईक यांना मंत्रिपद देण्यात आलेलं आहे.
हम्म
ठाणे जिल्हा हा एकनाथ शिंदेचा बालेकिल्ला मानला जातो, मात्र याच बालेकिल्ल्यामध्ये आता गणेश नाईक यांचं तगडं आव्हान उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या समोर असणार आहे. कारण गणेश नाईक हे मोठं प्रस्थ मानलं जातं नवी मुंबईमधलं आणि नवी मुंबई महापालिका देखील त्यांच्या ताब्यात आहे. मात्र गेल्या 2.5 वर्षामध्ये ज्या काही बदल्या झालेल्या आहेत, ज्या काही महापालिकेतल्या बदल्या असतील, त्याचप्रमाणे जे काही नगर विकास खात्यातली जी काही महत्वाचे निर्णय आहेत नवी मुंबई संदर्भातले, त्याच्यावर देखील गणेश नाईकांनी आक्षेप घेतलेला पाहायला मिळाला.
हम्म हम्म
एकंदरीतच नवी मुंबई सारख्या ठिकाणचं अशा प्रकारचं नेतृत्वाला एक मंत्रिपद देणं हे एकनाथ शिंदेसाठी आव्हान ठरू शकतं.
जी.
त्याचप्रमाणे लोकसभेला देखील आपण पाहिलेलं,
आणि कुणाल, या निमित्ताने दुसरा प्रश्न असा उपस्थित होतो की जो आता हा संघर्ष आपल्याला जवळजवळ दिसतोय त्याचा फटका आगामी जे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येणार आहेत त्यामध्ये कशा प्रकारे बसू शकतो ते जरा प्रेक्षकांना सांगा.
नक्कीच नवी मुंबई महापालिकेवरती एक नायकांचं प्रस्थ मोठं आहे आणि याच सगळ्या संदर्भामध्ये शिंदेचे देखील अनेक शिलेदार या नवी मुंबई महापालिकेसाठी इच्छुक आहेत. त्यामुळे हे नवी मुंबई महानगरपालिकेसाठी किंवा ही जी नवी मुंबई महापालिका आहे या महापालिकेच्या निवडणुकीसाठी ही निवडणूक शिंदेंना जड जाण्याची शक्यता आहे, कारण एक कॅबिनेट आता नवी मुंबईला मिळालेलं आहे.
हम्म
त्यामुळे या सगळ्या निवडणुकींमध्ये म्हणजे ठाणे सुद्धा असेल, कारण भारतीय जनता पार्टीची ठाणे जिल्ह्यातली ताकद वाढवण्याचं काम आता या कॅबिनेट मंत्र्यांच्या माध्यमातून केलं जाऊ शकतं आणि या सगळ्याचा परिणाम स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर देखील होताना पाहायला मिळू शकतो. त्यामुळे कुठेतरी शिंदेंना एक तगडं आव्हान देऊन भाजपने आपला डाव साधलेला पाहायला मिळतोय.
जी, याचे पडसाद कसे उमटतात येत्या काळात स्पष्ट होईलच.
श्रेयस.
तुर्तास धन्यवाद कुणाल आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.